बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी I love Goregaon बंदाये बिंदासाईच्या माध्यमातून आज आलोय रविवार तुमच्या समोर. लोकसभेचा पहिला टप्पा पार झालेला आहे. अजून महाराष्ट्रामध्ये चार टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. एकूण अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहे. संपूर्ण राजकारण्यांचंच नव्हे तर महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेचं लक्ष लागलेलं आहे की यावेळी कोण येणार, कोणाच्या जागा जागा येणार, जास्त कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एका बाजूला उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना सहानुभूतीची लाट मिळणार की ज्यांनी गद्दारी केली म्हणा, बंडखोरी केली म्हणा, अशा बंडोबांना महाराष्ट्रातील जनता बळ देणार. संपूर्ण महाराष्ट्राचं नाही तर देशाचं लक्ष महाराष्ट्राच्या या अठ्ठेचाळीस मतदारसंघात लागलेलं आहे. जेव्हा निवडणुका जवळ येतात तेव्हा सर्वेंचं पेव फुटतं. खाजगी वाहिन्या खास करून सर्वे करतात. काही खाजगी वाहिन्या असतात ज्या सत्ताधाऱ्यांबरोबर असतात, त्यांना पैसे मिळतात आणि त्या पैशाच्या आधारावर ते एखाद्या एजन्सीला अपॉइंट करतात आणि मग ते सर्वे येतात. आतापर्यंतचे जे सर्वे आलेले आहेत ते सर्वे पाहिले तर एकाच दुसऱ्या सर्वेने असं सांगितलं की चाळीसच्या वर महायुती जाईल आणि सात ते आठ जागांवर महाविकास आघाडी राहील. पण बहुतांश सर्वे असं सांगतं की महाविकास आघाडीला अठराच्या वर जागा मिळणार आणि महायुतीला अठ्ठावीस ते तीस पर्यंतच्या जागा मिळणार, असे बहुतांश सर्वे सांगतायत. सर्वे किती खरे किती खोटे हे निकाल लागतो तेव्हा कळतं. कारण यापूर्वी मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड विधानसभेच्या वेळी सर्व सर्वेने असं सांगितलं होतं की नाही, इथे बाजी काँग्रेस मारणार, पण झालं उलट, तिथे भाजप आले. त्यामुळे सर्वच सर्वे खरे असतात असं काही नाही, लोकांवर असतं. लोक कधी कधी सांगताना त्या सर्वेची जेव्हा चौकशी होते किंवा जेव्हा ओपिनियन घेतलं जातं तेव्हा काही लोक खोटं सांगतात, मनात जे दडलंय ते सांगत नाही आणि जे मनात आहे ते त्या दिवशी जाऊन मतपेटीमध्ये टाकतात. असाच एक सर्वे पोलिसांकडनं होतो, त्याला म्हणतात S I D. S I D म्हणजे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट. हे डिपार्टमेंट जे असतं ते गपचूप काम करत असतं, गुप्तपणे काम करत असतं. प्रत्येक मतदारसंघातील राजकीय हालचाली म्हणा किंवा राजकीय मुवमेंट्स म्हणा किंवा सामाजिक संस्था असतात म्हणा किंवा एखाद्या मोठ्या संघटना असतात त्यांच्या हालचाली टिपण्याचं काम हा विभाग करत असतो. त्यामुळे हा विभागही कधी कधी आपले अंदाज वर्तवत असतो. या विभागातील काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर हे लक्षात आलं की मार्च महिन्यामध्ये या विभागाने अठ्ठेचाळीस मतदारसंघाचा अंदाज काढला होता.
त्या अंदाजाप्रमाणे जर तो अंदाज खरा ठरला तर त्यांचं म्हणणं असं आहे की पंचवीस ते सव्वीस जागा पंचवीस ते सव्वीस जागा या महायुतीला मिळतील आणि बावीस ते तेवीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील. मार्च मधला अंदाज आहे. आता मार्च मधला एप्रिलमध्ये राज ठाकरे महायुतीसोबत गेलेले आहेत, त्यामुळे असंही होऊ शकतं की दोन तीन जागा या मनसेमुळे महायुतीच्या वाढू शकतात, किंवा असंही होऊ शकतं की लोक राज ठाकरेंचं ऐकणार नाही आणि मराठी मतं ही महाविकास आघाडीकडे येतील, त्यामुळे दोन तीन जागा या महाविकास आघाडीच्याही वाढू शकतात. पण पोलिसांनी जो अंदाज वर्तवलेला आहे त्यापैकी जर एक नजर टाकली तर मुंबईमध्ये मुंबई दक्षिण या ठिकाणी महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, दक्षिण मध्यमध्ये महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, ईशान्य मुंबईमध्ये भाजपला फायदा होऊ शकतो, उत्तर मुंबईमध्ये भाजपला फायदा होऊ शकतो, उत्तर पश्चिम मतदारसंघात महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, उत्तर मध्य मुंबईमध्ये महायुतीला फायदा होऊ शकतो, ठाण्यामध्ये महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, कल्याण डोंबिवली महायुती, भिवंडी महायुती, पालघर महायुती, शिरूर महाविकास आघाडी, बारामती महाविकास आघाडी, रायगडमध्ये महाविकास आघाडी, रत्नागिरी सिंधुदुर्ग महायुती, त्याच्यानंतर नागपूरमध्ये महायुती, चंद्रपूरमध्ये महाविकास आघाडी, परभणीमध्ये महाविकास आघाडी, रामटेकमध्ये महाविकास आघाडी, सोलापूरमध्ये महाविकास आघाडी, त्याच्यानंतर नाशिकमध्ये महाविकास आघाडी, पुण्यात महायुती, हातकणंगले महायुती, कोल्हापूर महाविकास आघाडी, सातारा महायुती, सांगलीमध्ये महाविकास आघाडी, कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडी. हे काही ठराविक मतदारसंघ जे त्या पोलिसांशी मी बोललो तेव्हा त्यांनी सांगितले. म्हणजे एकंदरीत असं आहे की हे जर हा जो सर्वे आहे हा सर्वे कोणत्या आधारावर आता त्यांनी केलेला आहे, तर त्यांनी त्या त्या विभागामध्ये त्यांचं प्रत्येकाचं एक डिपार्टमेंट असतं, ते पोलीस असतात, पोलिसांकडनं माहिती घेतली जाते, त्यांच्या ओळखीमध्ये अनेक सामाजिक संघटना असतात, अनेक राजकीय पक्षाचे पुढारी असतात, पदाधिकारी असतात, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर पोलीस विभागाने तयार केलेला हा सर्वे आहे. हा सर्वे जर खरा ठरला त्याचा अर्थ असा होऊ शकतो की महायुतीला पंचवीस ते सव्वीस जागा मिळू शकतात आणि महाविकास आघाडीला बावीस ते तेवीस जागा मिळू शकतात. जर महाविकास आघाडीला बावीस ते तेवीस जागा मिळाल्या तर त्याचा अर्थ असा होतो की अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी जी बंडखोरी केली, आपापले पक्ष फोडले, आणि ते भाजपसोबत गेले. मात्र भाजपला त्याचा फायदा होताना दिसत नाही, कारण दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव ठाकरे यांची शिवसेना भाजपसोबत होती तेव्हा भाजपला स्वतःला तेवीस जागा आणि एकंदरीत महायुतीला एकेचाळीस जागा मिळाल्या होत्या. जर ही स्थिती पंचवीस आणि सव्वीस वर येणार असेल आणि असं धरून चालूया की राज ठाकरे आल्यामुळे दोन जागा वाढल्या तरी अठ्ठावीस होणार असतील, तरी बारा ते तेरा जागाचं हे महायुतीचं नुकसान असणार आहे आणि तेवढाच फायदा हा महाविकास आघाडीचा असणार. कारण महाविकास आघाडीमध्ये तुम्ही जर बघितलं तर पाच जागा म्हणजे पाच खासदार हे ठाकरे गटाचे, काँग्रेसचा एक आणि दोन हे शरद पवारांसोबत, म्हणजे आठ जागा त्यांचे आठ खासदार आता होते. जर त्यांना वीस आणि बावीस जागा मिळत असतील तर ह्याचा अर्थ असं झाला की लोकांची सहानुभूती ही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनाच आहे. आणि भाजपने ज्या पद्धतीने राजकारण केलं महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं, किंवा देवेंद्र फडणवीस याने बदला सत्र किंवा ईडीचा, सीबीआयचा, पोलिसांचा जो गैरवापर झाला तो लोकांना आवडलेला नाही, हेच या सर्वेमधून सिद्ध होतोय. आता हा सर्वे खरा की खोटा किंवा इतर सर्वे जे खाजगी वाहिन्यांचे येत आहेत ते खरे की खोटे याचा निकाल हा चार जूनला लागणार आहे. आता येऊया आपण दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा जो आहे तो गोरेगावचा आहे. मी गेल्या वेळी सांगितलं होतं की ठाकरे गटाची गोरेगावात स्थिती काय आहे, ठाकरे गट गोरेगावात पॉवरफुल आहे की त्यांची बत्तीगुल आहे. एक गोष्ट सांगावीशी वाटते की एक गेल्या आठवड्यामध्ये आदित्य ठाकरे यांची एक सभा गोरेगावामध्ये झाली. या सभेच्या निमित्ताने दोन गोष्टी लक्षात आल्या. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे लोकांचा पाठिंबा हा अमोल कीर्तीकर पर्यायाने ठाकरे गटाला आहे, कारण महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी सामील झाले होते. बसायला जागा नव्हती, संपूर्ण मैदान हे खचाखच भरलेलं होतं. याचा अर्थ लोकांनी आदित्य ठाकरे यांच्या सभेला चांगला प्रतिसाद दिला. पण त्याचवेळी खटकणारी एक गोष्ट अशी होती की जुने जाणते काही पदाधिकारी पहिल्या जागेवर बसले होते. जसं जसं अर्धा तास झाला त्यांना पहिल्या जागेवरून उचलून तिसऱ्या जागेवर बसवण्यात आलं. थोड्या वेळाने तिसऱ्या इथे सांगितलं की तुम्ही आता मागे जाऊन बसा. मग त्यांना सातव्या आठव्या जागेवर जावं लागलं. तिथे गेल्यावर सांगितलं ना इथे युवावाले बसणार आहे, इथे महिला बसणार आहे, तुम्ही आणखीन मागे जा. त्यामुळे ते संतापले होते. पण तरी देखील बाळासाहेबांवरील प्रेम आणि शिवसेनेवरील म्हणजे ठाकरे गटावरील निष्ठा यामुळे ते तिथे बसून राहिले. दोन गोष्टी यातून सिद्ध झाल्या. एक म्हणजे समन्वय नाहीये, त्याच्यापेक्षाही ज्येष्ठ शिवसैनिकांना इथे मान नाही. तसं पाहायला गेलं तर गोरेगाव हा बालेकिल्ला शिवसेनेचा. एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत या ठिकाणी दिवंगत नंदकुमार काळे दोनदा निवडून आले, सुभाष देसाई जे ज्येष्ठ नेते ते दोनदा निवडून आले, पण दोन हजार चौदाला भाजप इथे विजयी झाला. त्याला कारण होतं मोदींची लाट आणि सर्वात मोठं मी नेहमी सांगतो, गुजराती मारवाडी समाजाने केलेली एकजूट. या एकजूटमुळे विद्या ठाकूर या विजयी झाला. विद्या ठाकूरच्या विजयांमध्ये त्यावेळी काहीसा हात हा समीर देसाईंचा होता, कारण समीर देसाईंनी काँग्रेस सोडली आणि ते भाजपमध्ये गेले. साहजिकच वॉर्ड क्रमांक छप्पन म्हणा, वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्न म्हणा, वॉर्ड क्रमांक पंचावन्न म्हणा, येथील जे त्यांचे काही पाच सहा हजार सात हजार मतदार होते त्या सर्वांनी समीर देसाईंच्या सांगण्यावरून विद्या ठाकूर यांना मतदान केलं आणि विद्या ठाकूर या पाच हजार मतांनी विजयी झाल्या. त्यावेळी जर समीर देसाई भाजपात गेले नसते तर कदाचित चित्र थोडंसं वेगळं असतं किंवा एकदम अटीतटीची लढत झाली असती. दोन हजार एकोणीसला पुन्हा एकत्र आले शिवसेना भाजप, विद्या ठाकूर पुन्हा निवडून आल्या. पण विद्या ठाकूरचं जे मताधिक्य होतं ते काहीसं घटलं. त्याला कारण असं होतं की विद्या ठाकूर यांना मराठी मतदारांनी मतदान केलं नाही आणि ते मतदान झालं मनसेला. म्हणजे मनसेची ताकद जिथे सात आणि आठ हजार होती तिथे मतदान झालं सत्तावीस हजार. आता आपण येऊया दोन हजार चोवीस कडे, म्हणजे आज काय स्थिती आहे. मला असं वाटतं की आजही गोरेगावामध्ये ठाकरे गटाची स्थिती चांगली आहे. त्याला कारण असं आहे की शिंदे गटात फारशी लोक गेली नाही. स्वप्नील टेंबुलकर सोडले तर स्वप्नील टेंबुलकरांची स्वतःची जी दोन तीन चार हजार मतं असतील किंवा आसपासचे जे विभाग आहेत त्यातले हजार दीड हजार मतं सोडली तर फारशी मतं ही ठाकरे गटाची फुटलेली नाहीत. ज्येष्ठ पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते जे बाळासाहेबांवर प्रेम करायचे त्यांनी उद्धव ठाकरे यांना पाठिंबा दिला, आदित्य ठाकरे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे आज गोरेगावामध्ये ठाकरे गट चांगल्या स्थितीत आहे. मी असं म्हणेन की आजही गुजराती, मारवाडी आणि सत्तर टक्के उत्तर भारतीय हे भाजप सोबत आहे आणि तीच भाजपची जमेची बाजू आहे. दुसरीकडे ठाकरे गट, काँग्रेस हे एकत्र आलेले आहेत. काँग्रेसची इथे ताकद आहे, स्वतःचे जवळजवळ तीस हजार मतं ही काँग्रेसची आहे. त्यामुळे काँग्रेस आणि ठाकरे गट यांनी मनापासून जर काम केलं, मेहनत केली, हातात हात घालून जर हे लढले तर भाजपची नक्की डोकेदुखी वाढणार हे शंभर टक्के. अमोल कीर्तीकर मी नेहमी सांगत असतो की जमिनीवर चालणारा असा चांगला हा उमेदवार आहे. लोकांशी हसतमुखपणे राहणे, जमिनीवर राहणं, अडीअडचणीला धावून जाणं, मदतीला धावून जाणं हा त्याचा स्वभाव आहे. आज तो निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे, त्यामुळे त्याला वाढता प्रतिसाद आहे गोरेगावामध्ये, कारण महायुतीकडनं अजून उमेदवारच घोषित झालेला नाही, त्यामुळे त्याचा फायदा हा अमोल कीर्तीकर यांना आता झालेला आहे. अमोल कीर्तीकर पिंजून काढतायत वस्त्या वस्त्या गोरेगावामध्ये, त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. पण हे करताना मी दोन गोष्टी आवर्जून सांगेन. एक गोष्ट म्हणजे अमोल कीर्तीकर यांनी किंवा म्हणा किंवा ठाकरे गटाने म्हणा म्हणा किंवा महाविकास आघाडीने झोपडपट्टी चाळी भागात जातानाच सोसायट्यांमध्ये जायला हवं. ठीक आहे, गुजराती मारवाडी मतदान करत नाही, पण सध्याची स्थितीमध्ये एक दहा पंधरा टक्के गुजराती मारवाडी नाराज आहे. त्यात जर महायुतीचा उमेदवार आला धनुष्यबाण घेऊन तर एक पंधरा वीस टक्के गुजराती मारवाडी मतं फुटू शकतात. आणि त्याला महत्वाचं कारण म्हणजे अमोल कीर्तीकरांचा स्वभाव.
दुसरी गोष्ट, आपापसातील मतभेद हे विसरणं फार गरजेचं आहे. शिवसेनेमध्ये म्हणजे ठाकरे गटामध्ये आजही आपापसामध्ये मतभेद आहेत, संघर्ष आहे जो दिसत नाही. आज तुम्हाला छोटं उदाहरण देतो. अठ्ठावन्न वॉर्डमधल्या सगळ्या महिला या घरी बसलेल्या, एका महिलेला डावलण्यात आल्यावर सगळ्या महिला घरी बसल्या, पण आज फक्त अमोल कीर्तीकरांसाठी या महिला मतदाराचा प्रचार करण्यासाठी बाहेर पडलेल्या आहेत. अमोलवरील प्रेम ते किंवा अमोलवरील विश्वास, अमोलने त्यांना वेळोवेळी जी मदत केली होती त्याची परतफेड म्हणा, या महिला ही पुरुष मंडळी बाहेर पडलेली आहे. हेच चित्र प्रत्येक वॉर्डामध्ये आहे. अनेक जण मतभेद असतानाही, संघर्ष असतानाही, भांडणं असतानाही ती सर्व विसरून अमोल कीर्तीकर यांना या मतदारसंघातून कसा फायदा होईल, मताधिक्य कसं होईल यासाठी हे लोक प्रयत्न करतायत. परंतु ह्या प्रयत्न करताना मला असं वाटतं इतर कार्यकर्ते, इतर पदाधिकारी यांना विश्वासात घेणं जर गरजेचं आहे. नुसतं युवा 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 करता कामा नये, तर युवा आणि बेसिक या दोघांनी एकत्र हातात हात घालून काम करणं गरजेचं आहे. त्यातही महत्वाची गोष्ट मला अशी वाटते, ज्येष्ठ, मी ज्येष्ठ एवढ्यासाठी म्हणेन कारण काही ज्येष्ठ पदाधिकारी जे साठच्या वर गेले आहेत, असे अनेक पदाधिकारी आहेत, माजी नगरसेवक आहेत, यांना विचारात घेतलं जात नाही. त्यांना विचारात घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाची पन्नास ते शंभर मतं कमीत कमी प्रत्येक वॉर्डामध्ये आपली आपली. आज तुम्ही असं धरा की गोरेगाव पूर्व आणि गोरेगाव पश्चिमेकडे ज्येष्ठ असे जर शंभर माजी पदाधिकारी किंवा माजी नगरसेवक असतील तर त्यांची सर्वांची मतं सात ते आठ हजाराच्या घरात आहेत. ही छोटी मतं नाही आहेत, कारण पाच हजार मतांनी विद्या ठाकूर जिंकलेल्या. त्यामुळे मला असं वाटतं की देसाई साहेब असो, सुनील प्रभू असो किंवा अमोल कीर्तीकर असो, यांनी या ज्येष्ठ पदाधिकारी किंवा माजी नगरसेवकांची एक बैठक घेतली पाहिजे. त्यांचा अनुभवाचा वापर करून घेतला पाहिजे. त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये त्यांची जी ताकद आहे, त्यांच्या ज्या ओळखी आहेत, त्यांचा जो जनसंपर्क आहे त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. कारण त्यांना जर डावलण्यात गेलं, त्यांना जर डावलण्यात आलं तर तेही दुर्लक्ष करणार, ते घरी बसणार. भले ते ठाकरेंवर प्रेम करतात, मातोश्रीवर प्रेम करतात, परंतु आपल्याला जर सन्मान मिळत नसेल, आपल्याला मान मिळत नसेल, आपला अपमान होत असेल तर मग ही सर्व जुनी मंडळी कशाला कामाला येतील. त्यामुळे मला असं वाटतं की गोरेगावामध्ये या सर्व ज्येष्ठ माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक यांना एका छत्रीखाली आणणं गरजेचं आहे, एका छताखाली आणणं गरजेचं आहे आणि त्यांच्या अनुभवाचा वापर या निवडणुकीमध्ये अमोल कीर्तीकर यांनी केला पाहिजे. आपापसातील जे मतभेद आहेत ते बाजूला ठेवले पाहिजे. मी मगाशी सांगितलं, गोरेगावात आजही ठाकरे गटाची ताकद आहे, पण ठाकरे गट हा थोडासा विखुरलेला आहे, त्यांच्यात संघर्ष आहे. समोर आले की एकमेकाशी चांगले बोलतात, मागे गेले की एकमेकाच्या विरोधात बोलतात. मग महिला असो, पुरुष असो, हा संघर्ष किमान लोकसभा निवडणुकीपुरतं विसरला पाहिजे. कारण लोकसभेत गोरेगावात जे मतदान होईल त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की ऑक्टोबरमध्ये जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये महायुतीचं पारडं जड आहे की महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. त्यामुळे आजही परिस्थिती अशी आहे की गोरेगावात ठाकरे गटाची ताकद आहे, ती ओळखा, कामाला लागा. मी म्हणेन की आजही गोरेगावामध्ये ठाकरे गटाची बत्तीगुल नाही तर ठाकरे पॉवरफुल आहे. फक्त संघर्ष, संघर्ष, संघर्ष आणि अंतर्गत मतभेद या गोष्टी जर बाजूला ठेवता आल्या, आपापसातील जे मतभेद आहेत, मान सन्मान आहे, या सर्व गोष्टी बाजूला ठेवल्या आणि केवळ अमोल कीर्तीकरसाठी काम करायचं आहे, अमोल कीर्तीकरला आणि ठाकरे गटाला आणि महाविकास आघाडीला या गोरेगावातून मताधिक्य द्यायचं आहे, असा जर विचार कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केला तर निश्चितपणे लोकसभा निवडणुकीमध्ये थोडं वेगळं चित्र दिसेल, महाविकास आघाडीला इथे आघाडी मिळालेली दिसेल. आज एवढंच. मी अमित जोशी पुढील रविवारी पुन्हा एखादा नवा विषय घेऊन येईन आणि गोरेगावमध्ये मनसेचं इंजिन धूर सोडणार की धावणार यावर बोलीन. तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.